Hi, good morning. आज सकाळपासूनच थोडंसं हेवी वाटत होतं. आज मी जरा कमीच काम केलं, तरी पण तरीसुद्धा खूप थकले होते, कारण सगळं काम माझ्या शरीरात नाही, माझ्या डोक्यात चालू होतं. तुमच्यासोबत कधी असं होतं का हो? बाहेरून सगळं नॉर्मल, पण आतून पूर्ण गोंधळलेलं. आज सकाळपासून मन एकाच गोष्टीवर अडकलं होतं. एकच विचार पुन्हा पुन्हा येत होते. उत्तर मिळत नव्हतं, पण विचार थांबतच नव्हते. हे असं झालं तर, ते तसं झालं तर, मी चुकीचं केलं का, पुढे काय होईल? <laughs> खरं सांगू, काहीच घडत नव्हतं, पण मनात सगळं घडत होतं. आपण स्त्री आहोत ना, आपण सगळं मनातच हँडल करतो हो. घर, नातं, काम, भविष्य, गिल्ट <laughs> आणि सगळ्यात जास्त आपण स्वतःशीच लढतो. <laughs> कोणी पाहत नाही, पण मन थकतं, खूप थकतं. <laughs> तेव्हा मला एक गोष्ट आठवली. भगवद्गीतेत मी वाचलं होतं, खूप सुंदर लाईन वाटली. मन भटकतं ते चुकीचं नाही, मनाचं कामच आहे भटकणं. पण गीता सांगते, जिथे जिथे मन पळतं ना, तिथून तिथून त्याला परत वर्तमानात आणायचं. म्हणजे overthinking थांबवायची नाही, फक्त मनाला परत आणायचं. आज मी overthinking सोडवायला बसलेच नाही. मी लिस्ट केली नाही, मी ॲनालिसिस पण केलं नाही. मी स्वतःला फक्त एकच प्रश्न विचारला, आत्ता माझ्या हातात काय आहे? काय आहे माझ्या हातात? उत्तर एकच होतं, माझा श्वास. मी काम बाजूला ठेवलं, डोळे बंद केले आणि फक्त श्वास घेतला. 1, 2, 3. विचार लगेच गेले नाहीत, पण त्यांचा आवाज कमी झाला आणि तेवढंच मला पुरेसं होतं रिलॅक्स होण्यासाठी. तेव्हा मला कळलं, overthinking म्हणजे प्रॉब्लेम नाही, ती एक सवय आहे आणि सवय शिस्तीनं बदलता येते. आज मी overthinking जिंकली असं नाही, पण आज मी स्वतःशी मैत्री केली. जर आज तुमचं मन खूप बोलत असेल तर उत्तर शोधू नका, फक्त थांबा, श्वास घ्या आणि स्वतःला आत्तामध्ये आणा. <laughs> आपण एकटे नाही, हा प्रवास सगळ्यांचाच आहे.
Day 3 complete व्हायला आलाय. Overthinking पेक्षा आज क्लॅरिटी मिळाली, छान वाटलं. उद्या भेटूयात. आता बघूयात आयुष्य नवीन काय शिकवतंय ते. <laughs> मला तर खूप आनंद होतो या नवीन नवीन अडचणींवर मात करण्यासाठी. चला तर मग भेटूयात उद्या. बाय. तुम्हाला आवडलं तर लाईक करा, शेअर करा अशाच तुमच्या मैत्रिणींसोबत जिला ह्या तुम्हाला वाटतं की ह्या व्हिडिओची तिला गरज आहे. नक्की शेअर करा. तिच्याही जीवनात आनंद पसरू देत, तिच्याही गोंधळलेल्या मनाला जरा क्लॅरिटी मिळू देत. <laughs> शेअर करा. आणि जर मला माझी ही बगबग किंवा माझी ही स्टोरी आवडली असेल तर मला सबस्क्राईब करा. बाय, उद्या भेटूयात नवीन कहाणी घेऊन.